Trip बी झिरो. मस्तपैकी दिवाबत्ती केली आहे मित्रांनो. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत. सगळ्यांना गुड इव्हिनिंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ मित्रांनो. तर आज खूप उशिराने हा ब्लॉग सुरू करतोय आणि सिरीज सुरू करतोय, कारण गोवा सिरीज झाल्यानंतर तुम्हाला कोणतेही ब्लॉग किंवा मध्ये गॅप पडला असेल तर मस्त अशी गोवा सिरीज केली आपण आणि त्यानंतर एक लोकल मुंबईची ट्रिप मारली आणि फायनली आज मंगळवार आणि आपल्याला आज बुकिंग झालेलं आहे कन्फर्म. तर आंध्र प्रदेशचं मित्रांनो हे बुकिंग असणार आहे. खूप मस्त असा नऊशे किलोमीटरचा आपला प्रवास या सिरीजमध्ये आपल्याला एन्जॉय करायचा आहे. तर उशिरा ब्लॉग सुरू करण्याचं कारण असं की आपल्याला ट्रिप दुपारी कन्फर्म झाली आणि लोडिंग टायमिंग थोडा लेट होता, त्यामुळे बोललो आता डायरेक्टली संध्याकाळची पूजा वगैरे उरकायची आणि सिरीज सुरू करायची. तर चला घेऊया गणपती बाप्पाचं नाव आणि करूया आपली जर्नी. आपल्याला इथून वारजेला जायचं आहे मित्रांनो लोडिंगसाठी. आणि हे बुकिंग मित्रांनो आपल्याला भेटलेले आहे डोंगरे मामांकडून. त्यांची रेग्युलर पार्टी होती, त्यांनी फोन केला सकाळी की असं असं बुकिंग जर झालं कन्फर्म तर जाणार का? म्हणलं जाणार, कारण आपण पण घरीच होतो, त्यामुळे बोललो काहीतरी बुकिंग उचलायला पाहिजे. आठवडा आपला गेलेला आहे पुण्यामध्येच. तर फायनली हे बुकिंग केलंय कन्फर्म. आणि मित्रांनो KADAPA आपलं हे ड्रॉप लोकेशन असणार आहे, म्हणजे आंध्र प्रदेशात साडेआठशे नऊशे किलोमीटरचं काहीतरी अंतर दाखवतंय. तर चला मस्त असा परत एक खडतर प्रवास, कारण पावसामुळं अख्खा महाराष्ट्र जाम झालेला आहे. भरपूर ठिकाणी पूर, महापूर, गावोगाव पाण्यामध्ये, या सगळ्या न्यूज आज दिवसभर डोक्यामध्ये चालू होत्या. तर बघूया आपल्याला ह्या प्रवासामध्ये मित्रांनो काय काय फेस करायला भेटतंय. आणि आत्ताशी का आपण आहे मित्रांनो सीएनजीच्या पंपापाशी आणि इथून भूमकर चौक एक किलोमीटर आहे बरोबर. तर ट्रॅफिक बघू शकताय, I T park सुटायचा टायमिंग असल्यामुळं फुल ट्रॅफिक जाम होऊन जातं. काय आहे ट्रॅफिकची समस्या, अरे यार, घ्या दाबून, घे दाबून, घे दाबून, घे दाबून, घे रे दाबून. जागा ठेवली की राजा तुला, दाब की दाब की, जाऊ दे की त्याला मोकळं येऊ दे, येऊ दे, पुढे येऊ दे, पुढे येऊ दे, पुढे येऊ दे. हम्म करतो इकडं, इकडं मार ना, इकडं मार ना. यांना सगळ्यांसाठी मोकळी जागा होती राव. ॲम्ब्युलन्स तर गेली आहे मित्रांनो पुढं. आणि हे बघा आपल्याला आता एक ट्रिप वाजलेली आहे, कोंढवा ते गुरगाव दिल्ली. रेट बघू शकताय एकोणीस हजार पाचशे. आणि अशा ट्रिप मित्रांनो आता हे चौदाशे किलोमीटरचं अंतर आहे आणि चौदाशे किलोमीटरला एकोणीस पाचशे, म्हणजे हे जर तुम्ही वापरत असाल ना व्हील सायपन तर यांच्यापासून पण थोडं सावध, कारण हे पण रेटमध्ये बराच खेळ करायला लागलेले आहेत आजकाल.
तर सात वाजले मित्रांनो. आता हे परत एक नोटिफिकेशन आलं बघा या ट्रिपचं, वीस हजार सातशे झाली. तर मित्रांनो लक्षात राहू द्या की याचा व्हील साईज जर तुम्ही वापरत असाल ना तर याचा रेट वाढत असतो बरं का. तोपर्यंत ट्रिप कन्फर्मच करायची नाही जोपर्यंत आपल्या पट्ट्यामध्ये किंवा आपल्याला प्रॉफिटेबल वाटत नाही तोपर्यंत. नाही उचलली तर ते वाढत जातात. पण असं काय होतं, बऱ्याच वेळा कमी रेटमध्ये पळणार आहेत ना ते हे ट्रिप पण उचलतात आणि मग त्यामुळे ते कंपनीला फायद्याचंच करून देतात आणि स्वतःचा लॉस बेअर करून जातात. तर करत जाऊ नका मित्रांनो, कमी रेटची बुकिंग घेत जाऊ नका, कारण तुमचा लॉस आहे. कारण आता ते बघा मागाशी एकोणीस होता, आता वीस झाला, नंतर बावीस होईल, पंचवीस होईल, आपल्या रेंजपर्यंत येत तोपर्यंत ती ट्रिप नाही कन्फर्म केली ना तर नक्कीच तुम्हाला चांगला रेट पण भेटत जाईल आणि तुमच्यासाठी फायद्याचं होईल. तर चला, आपल्याला ऑलरेडी सात वाजलेले आहेत, सात वाजून एक मिनिट झालाय बघू शकताय, आणि आपल्याला झालाय उशीर. मी पार्टीवाल्याला ऑलरेडी बोललो होतो की थोडा लवकर निघतो, नाही बोलले गाडी येणार आहे थोडी लेट, मग तुम्ही पण निघा लेट. तर आता बघा हा झालाय भरपूर असा लेट. तर आता आपण पोहोचूया डायरेक्टली लोकेशनवरती आणि मग कारण आपल्याला आता बाणेरचं पण ट्रॅफिक आहे, चांदणी चौकातला ट्रॅफिक आहे, त्यानंतर वारजेचं ट्रॅफिक आहे आणि आपल्याला पोहोचायचं गणपती माथ्यावरती वारजेला, तर भरपूर असं ट्रॅफिक फेस करायचं. आता डायरेक्टली पोहोचूया मित्रांनो आपण लोकेशनवरती. तर टायमिंग बघू शकताय मित्रांनो, आठ वाजून वीस मिनिटं झालेत आणि आपण निघालो होतो सव्वा सहा वाजता, म्हणजे बरोबर दोन तास झाले आपल्याला इथपर्यंत पोहोचायला. वारजे एवढं ट्रॅफिक जाम लागलं ना काही हिशोबच नाही त्याला. चला पोहोचूया आपल्या पिकअप लोकेशनला.
काय डॉक्टर देणार का का
त्यांनी पाठवलं ना तुम्हाला डॉकेट तेरा बॉक्स.
नाही पाठवलं, पाठवलं असेल कदाचित.
तर फक्त पाचच मिनिटात मित्रांनो आपली गाडी लोडिंग झालेली आहे. तेरा बॉक्स होते, पेपर पण रेडी होते. चला डॉक्युमेंट चेक केलेत, आता बाहेर पडूया इथून. रमेश भाऊ वांजळे चौक. आता इथून आपल्याला जायचं आहे कात्रजला आणि कात्रजला आपण अजून एक सेटिंग लावलेली आहे, ती तुम्हाला पुढे बघायला भेटेल. पोचलोय मित्रांनो आपण कात्रजला आणि आपली गाडी पण झालेली आहे लोडिंग. बघू शकताय हा जो समोर लोड दिसतोय तर हा पार्ट लोड आहे आणि हा जो माग लोड दिसतोय हे तेरा बॉक्स, तर हे आपले फुल लोड आहेत. तर आपण आहे कात्रजमध्ये खडी मशीन चौकात आणि आपल्या बरोबर आहेत देवकाते दादा आणि यांची ओळख आपली झाली आशफाक भाईंबरोबर. आशफाक भाई ॲक्च्युली भेटले होते मगाशीच, पण त्यांच्याबरोबर काही जास्त टाइम देता आला नाही. तर दादांकडून आपण पार्ट लोड उचललाय जो की आपल्याला सोडायचा बँगलोरसाठी आणि आपला फुल लोड सोडायचा आहे कडप्पाला. तर दादा तुमच्याकडे फुल लोड पार्ट लोडचे सगळे ऑप्शन आहेत ना?
आहे आहे.
आणि दादांचं पार्किंग पण बघू शकता, भरपूर मोठा असं देवकाते ट्रान्सपोर्ट म्हणून पार्किंग तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता मस्तपैकी दादांना भेटूया आणि इथून आपली पुढची जर्नी सुरू करूया. एक आहे फुल लोड, एक आहे पार्ट लोड, पण आपला जो पार्ट लोड आहे तो फुल लोड पेक्षा जास्त आहे. तरी पण दोन्ही मिळून एक टन लोड आपल्या गाडीमध्ये.
आणि एक जो कडाप्पाचा जो लोड आहे मेन, तो आपण ठेवलाय मागं, कारण तो आपला पहिला उतरणार आणि मग तो पार्ट लोड सोडायला आपण जाणार बँगलोरला, कारण आपल्याला गाडी भरायला पण बँगलोरला जायचं होतं. म्हणून हे थोडं प्लॅनिंग केलं आणि असे प्लॅनिंग मित्रांनो करावेच लागतात. तर याच्यामध्ये मित्रांनो डोंगरे मामांचा सगळ्यात मोठा हात, ज्यांनी आपल्याला फुल लोड दिला. त्यानंतर मग आशफाक भाई ए एस ट्रान्सपोर्ट आणि मग त्यानंतर देवकाते त्यांचं पण ट्रान्सपोर्ट. तर तिघांच्या सहकार्याने मित्रांनो आपली मस्तपैकी ही सिरीज आता सक्सेसफुली करण्याचा आपण प्रयत्न करू. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा. पडलोय मित्रांनो आपण आता जस्ट पुण्याच्या बाहेर आणि बोललो आता कुठंतरी मस्तपैकी घाट सोडून गेल्यानंतर जेवायला पण थांबायचंय. तर तुम्हाला पण पार्ट लोडचा असं काही जुगाड करायचं प्लॅनिंग जमलं ना तर नक्की करत जा मित्रांनो, कारण ट्रान्सपोर्ट क्षेत्रामध्ये ना या गोष्टी गरजेच्या झालेल्या आहेत, कारण रेट खूप डाऊन आहेत, त्याचा विचारही करू शकत नाही. त्यामुळे असं उलटंपालटं करणं गरजेचं आहे. फक्त एवढंच आहे की तुमचे जे ट्रान्सपोर्टर आहेत ना त्यांच्याशी कोऑर्डिनेट करून घेत चला ह्या गोष्टी, तर तुम्हाला त्या फायद्याच्या ठरतात. कारण आपण तेच करतो, म्हणजे जे की आपले रेग्युलर आहेत ना मग त्यांच्या कोऑर्डिनेशननुसारच ह्या गोष्टी प्लॅन करतो आणि होतात, त्यामुळे त्या सक्सेस होतात आणि चांगलं कमाई पण करता येते. तर समोरच मित्रांनो जेजूरगड दिसत असेल, मस्त अशी लाइटिंग केली आहे बघा. आता मस्तपैकी जेवून घेतो, कारण भरपूर अशी भूक लागली आणि अकरा पण वाजून गेली आहेत. मस्तपैकी जेवण उरकू. तर या मित्रांनो जेवायला मस्त अशी व्हेज थाळी मागवली आहे, दोन तीन भाज्या आहेत. तर बरोबर आपल्या घरापासून जेजुरीचं लोकेशन दाखवतो मित्रांनो, ऐंशी किलोमीटरचा. आपण मस्तपैकी आता जेवण उरकून जेजुरीमधून निघालोय पुढच्या प्रवासाला आणि बरोबर बाराला पाच मिनिटं बाकी आहेत. आणि आपण डिझेल टँक पण फुल करून घेतला होता कात्रजमध्येच आणि टोलचा पण रिचार्ज केला होता. टोल चौदाशे रुपयाचा रिचार्ज केला आहे ऑलरेडी आणि डिझेल अडीच हजार रुपयाचा टाकलाय. तर टीपी पण काढायचे होते मित्रांनो, कारण रात्रीच्या टायमिंगलाच आपण एखाद्या वेळेस विजापूरला जाऊ शकतोय. तर तीनशे सत्तर रुपये आपल्याला टीपीचा खर्च आलाय मित्रांनो. एकशे अकरा रुपयाचा कर्नाटकचा टीपी येतो आणि दीडशे रुपये आंध्राचा टीपी येतो. तर सगळ्या गोष्टी आपल्या आता फुलफिल झाल्यात. तर आता प्रवास करूया मित्रांनो विजापूर मार्गे आपण कडाप्पाला जाणार आणि मग तिथून बँगलोरला येणार. तर असा आपला प्रवास असणार आहे. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा आणि करा आपल्या बरोबर जर्नी एन्जॉय. आपले ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. पुण्यातून गाडी निघाली ना का तिथपर्यंत गाडी न्यायची, तीनशे किलोमीटर गाडी क्रॉस करायची आणि मगच आराम करायचा. आणि दिवसाचं जर टार्गेट ठेवायचं म्हणलं सहाशे ते सातशे किलोमीटर मॅक्सिमम टार्गेट ठेवायचं. तेवढं टार्गेट कव्हर केलं ना तर झोप पण पूर्ण होते आणि आराम पण प्रॉपर करता येतो. तर पोहोचलोय पंढरपूरमध्ये, आता पंढरपूर क्रॉस करून घेऊ. पहाटेचा टाइम आहे म्हणून आपण आज आतमधून गाडी घेऊ शकलो बरं का, नाही तर मग आपल्याला पलीकडून जायला लागलं असतं.
आज आपण अलीकडून चाललोय, छत्रपती शिवाजी महाराज चौक. मस्त, एकच नंबर. चला डायरेक्टली बाहेर. होय बाबा, धमकी आहे. तर चार वाजायला फक्त पाच मिनिटं राहिलेत मित्रांनो. इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे आणि आपलं दोनशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर रनिंग झालंय. तर इथं मस्तपैकी गाडी कॉर्नरला लावू आपण आणि आराम करू तीन चार तास. फायनली हा ॲक्च्युली मान आखडली आहे, त्यामुळे जास्त आहे ना असं वळता येत नाही. हा ऐका, तर आता आराम करू, भेटूया सकाळी. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. पार्ट वन मस्त आपल्याला पूर्ण डिव पण कवर करायचं आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आत्तापर्यंत जर्नी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया सगळ्यांना सकाळी, तोपर्यंत गुड नाईट आणि जय शिवराय.
The next morning.
Good morning मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. तीन तास झोप झाले, अलाराम वाजला, उठलो, मस्त असं सूर्योदय झालाय आणि ते नेमकं डोळ्यावरती ऊन पडलं. तर चला पंपावर थांबलोय, जरा फ्रेश होऊया आणि मग करूया आपली जर्नी कंटिन्यू. पूर्ण आकाश क्लिअर आहे, बट ह्या वावरांमधलं पाणी बघा, याचं वावर अख्खं वाहून गेल्यासारखं झालंय याचं, आहे का? इकडं द्राक्षाच्या बागांची अवस्था तीच आहे. तर हे संकट भीषण आहे. पावसाने खरंच जास्त नुकसान केलंय. इथल्या बॉर्डरला काही टेन्शन नाहीये, बॉर्डर नाहीच्या बरोबर आहे ते. हात दाखवायचा आणि गाडी पुढं काढून घ्यायची. तर निघालोय पुढे मित्रांनो. Welcome to Karnataka झाला म्हणून शर्ट पण घालून घेतला. आणि हे बघा, दरवेळेस आपण इथं पाणी भरायला थांबतो सत्यजितला बरं का, हे राईट साईडला आहे ना याच्याकडं. पण आज काय आपल्याला तिथं दिसलं मातोश्रीवाला चालू म्हणून तिथूनच भरून घेतलं विजापूरला. आणि आंघोळ पण उरकून घेऊ, म्हणजे दिवस फ्रेश होऊन जाईल आपला. तर सकाळचे दहा वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय विजापूरच्या पुढं स्वागतच्या पंपावरती. समोरच पंप दिसत असेल, गाडी तिकडे पार्क केली आहे. इकडे बघू शकता भरपूर असे बेड आहेत, रेस्ट रूम ड्रायव्हरसाठी आतमध्ये बेड आहेत. आणि ह्या साईडला आंघोळीची सोय केली आहे. टेलर थांबलेले आहेत, आपण पण आपली गाडी तिथं पार्क केली आहे. तर आता नाश्ता करू, आंघोळ करू, फ्रेश होऊया. तर या मित्रांनो, मस्त अशी सकाळ सकाळी इडली आणि चटणी गरम गरमच आहे.
आहा. तर इथं फक्त नाश्ता उरकला मित्रांनो आपण, कारण हे जे फक्त आहे ना दिखावा आहे. तिकडं पाणी पण खराब आहे. नाश्ता म्हणजे फक्त फॅमिली नाश्ता चालतोय आणि वॉशरूमच्या नावाखाली तर काहीच फॅसिलिटी नाही. हे बघा, इथे हे वॉशरूम आहे. आपण थांबलो होतो मस्त सगळ्या उमेदीने, बट काही उपयोग नाही झाला. हे वॉशरूम पण खराब आहे. आणि ह्या जस्ट टोल नाक्याच्या पुढं शंभर मीटर दोनशे मीटर वरतीच आहे. भारतवरती बघूया काय फॅसिलिटी आहेत. आहे बरं का, इथं भरपूर मोठं आहे. आणि हे जे आहे ना इथं आहे बरं का प्रॉपर बाथरूम वगैरे, टॉयलेटची फॅसिलिटी तिकडे आहे. आणि आंघोळीसाठी मस्त असा हौद आहे, दाखवून देतो तुम्हाला. हे पण आहेत ॲक्च्युली, आणि इथं पण आहे. हो, मस्त असा हौद आहे. हे काय काका लागली एम एच बारा गाडी धुवायचं काम चालू आहे. आपण काय धुतली नाही. आता इथून निघूया. नाश्ता पण झाला, कपडे घालून घेतले. आता हे थोडं ब्राईट आहे, ते रेग्युलर शर्टापेक्षा हे थोडं खाका कलर जास्त आहे. हे बघू साहेब पकडतायत की काय. चला आवरून घेऊ गाडी आणि निघू आपल्या पुढच्या जर्नीला. जर्नी शेवटपर्यंत बघा, कारण आपल्याला ह्याच ब्लॉगमध्ये डायरेक्टली पोहोचायचंय. चला निघूया. तर पंप पंपामधले फरक मित्रांनो तुमच्या लक्षात आले असेल. पहिला आपण थांबलो इंडियन ऑइलला, सगळ्या फॅसिलिटी दिसत होत्या, फक्त मेंटेन करायला कोण नाही. म्हणजे तिथं ज्यावेळेस नाश्ता केला त्यावेळेस काय वाटलं नाही, पण ज्यावेळेस वॉशरूम आणि त्या आंघोळीला बोललो, बोलले बंद आहे, पुढं जा बोलले ढाब्यावरती भेटल. यांचा कारभार इंडियन ऑइलचा, जाऊ दे, आपला काय वैयक्तिक त्यांचा मुद्दा नाहीये. बट त्यानंतर जेव्हा आपण त्या बीपीच्या पंपावरती गेलो भारत पेट्रोलियमच्या, तर तिथं त्या सगळ्या गोष्टी प्रॉपर होत्या. म्हणजे आपल्याला आंघोळीची सोय चांगली होती, वॉशरूम तर एकदम नीट अँड क्लीन होतं, केमिकल टाकून साफ केलं होतं. सिरियसली जे आहे ते आहे. आता जर विचार केला तर यांचा जो उदरनिर्वाहाचं साधन आहे तर हे गाडी आहे आणि गाडीवरतीच यांचा बिझनेस चालू शकतो. जर गाडीवाले आले नाही यांच्या पंपावरती, यांनी फॅसिलिटी दिल्या नाही, तर साहजिकच आज आपण त्या पंपावरती थांबलो नाही, पुढच्या पंपावरती निघालो, उद्या असंच प्रत्येक जण येणार, थांबायचं सोडून पुढच्या पंपाकडेच ट्राय करणार ना. जर तुम्ही फॅसिलिटी देऊ शकत नसतील तर मग त्या फॅसिलिटी सरळ सरळ बोर्ड लावून टाका की हा बाबा हे असं फॅसिलिटी नाही आहेत आमच्याकडं. तर असं काहीसं आहे. आणि जर फॅसिलिटी दिल्या तर गाडीवाला आरामात थांबणार, उद्या तर चार लोकांना पण सांगणार की बाबा हा पंपावरती मस्त अशा फॅसिलिटी आहेत, नक्कीच इथं जाऊन थांबत जा. Yes yes.
चला बघूया काय म्हणतात साहेब. दोनशे रुपये ऑनलाईन पेड केले, ते सरकारच्या घशात जातील. पोलिसांना कॅशवरती काय ते ऍक्सेप्ट करत नव्हते, म्हणजे कॅश नव्हती म्हणून त्याला कॅश नाही म्हणलं, ऑनलाईन कार्ड पेमेंट करतो. कार्ड पेमेंट दोनशे रुपये आपण केले. तर बरोबर मित्रांनो पाचशे किलोमीटरचं रनिंग आपलं कव्हर झालंय. वाजले दोन, आता थांबूया जेवायला, कारण लागलेली आपल्याला आता मस्त अशी भूक. तर ढाबा बघू आणि डिझेल पण भरून घेऊ, कारण डिझेल पण संपलंय. पाचशे किलोमीटर आपण अडीच हजाराच्या डिझेलमध्ये गाडी कव्हर केली आहे. चला जेवायला थांबू. हे जरा टापटीप वाटतंय बरं का, रेस्टॉरंट आहे. हां ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. चालतंय चालतंय आपल्याला रेस्टॉरंट चालतंय, ढाबा चालतंय, north south Indian veg non veg काही पण चालतंय. चाललाय मित्रांनो आपला दाल तडका. Thank you. चला जेवण उरकूया. गरमागरम कडक कडक मस्त अशा रोट्या आणि दाल तडका. तर झाली आहे मित्रांनो आपली गाडी चालू. बरोबर तीन वाजलेत. अरे हो बाबा काढतो. तुझं काय? चला डिझेल पण भरून घेऊ. पुढंच इंडियन ऑइलचा पंप आहे. हा सगळं एकदाच वाजतंय. बरं तुमचं काय? जावा तुम्ही, मग आम्ही येतो. <laughs> तर चला मित्रांनो, समोरच पेट्रोल पंप पण आहे, डिझेल पण एकदा फुल करून घेऊ. पाचशे किलोमीटरचं आपलं रनिंग झालंय आणि अडीच हजार रुपयाचं आपण डिझेल भरलं होतं. तर आता पुढं दिसतो इंडियन ऑइल, तिथून परत एकदा अडीच हजार रुपये टाकू. पाच हजाराच्या डिझेलमध्ये आपली गाडी बरोबर रनिंग कव्हर करेल. आता प्रॉब्लेम असा झालाय मित्रांनो, ना सांगू शकत ना दाखवू शकत. आपलं दुखतंय मानकुट, त्यामुळं त्याच्या गोळ्या पण घेतल्या पण त्याचा काय फरकच पडाना. आणि त्यामुळं काय जास्त असं वळवता येत नाही हो, बाकी काय नाही. बट बघू गोळ्यांनी फरक पडन. आता दोन टाइम तर खाऊन झाला, तर अजून एक टाइम राहिलाय. जर फरक पडला तर ठीक, नाही तर हे मान आपल्याला त्रासच करणार आहे. हा हा आणि त्याची रग लागते अशी डोक्यात, त्यामुळे असं डोळे सुद्धा वडून धरतात. आणि आता मस्तपैकी जेवलोय, तीन रोट्या खाल्ल्यात, त्यामुळं सुस्ती यायला लागली बघा. हॉस्पिटलला पोचू, मस्तपैकी एक चहा मारू, जरा तरतरी येईल आणि मग तिथून पुढं बेल्लारी, अनंतपूर आणि मग कडप्पा कव्हर करण्याचा प्रयत्न करू. Welcome to Bellary steel city. J S डब्ल्यूचा भरपूर मोठा असा प्लांट आहे इथं. आता बेल्लारी सिटीमधून एंट्री करून आपण बेल्लारी सिटीच्या पुढे निघालो ना का मग परत दोन रोड लागतात. एक जातो गुत्ती, त्यानंतर ताडपत्री मार्गे, आणि एक जातो अनंतपूर मार्गे. अडीचशेच किलोमीटर राहिलेत, सहा सात तास जातील आपले अजून. पण आता हे बेल्लारी क्रॉस करायला आपल्याला टाइम जाईल, कारण हाच एवढा मधला रोड थोडा खराब आहे, म्हणजे ताडपत्री ते बेल्लारीचा. बाकी मग तिथून पुढं टापोटाप रोड लागतो परत. तर थांबलो मित्रांनो आपण चहा प्यायला. ह्या शेजारी गुळाचा चहाचं होतं, मस्तपैकी आपण चहा घेतला. तर चहा पिऊया. अजून अडीचशे किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. बारा एक तर नक्कीच वाजणार आहेत, त्यामुळे आता खेचूया गाडी. अंधार पडायचा टायमिंग झालाय, त्यामुळे फटाफट कव्हर करण्याचा प्रयत्न करू. काय होतं, सिटीमधून जायचं म्हणलं ना थोडा मॅप लावावाच लागतो, तर उगाच चुकामुक होऊन जाते. झाला पाऊस सुरू लगेच बेल्लारीतच. तर साडेआठ वाजलेच मित्रांनो, अजून एकशे सत्याऐंशी किलोमीटरचं अंतर राहिलं आहे आणि समोर आहे तो जलपल्लीचा टोल नाका आहे. मगाचं जेवण मजबूत झालं, पण आपल्याला दाखवतोय टायमिंग सव्वा बाराचा, म्हणजे एक दोन तरी वाजू शकते. त्यामुळं थोडंफार पोटात आता भर टाकून घेऊ, म्हणजे आपण तिथपर्यंत प्रवास कव्हर करू. कारण हलका हलका पाऊस पण पडतोय आणि खड्डे पण आहेत मध्ये थोडेफार, त्यामुळं पोटात भर पाहिजे. चला, fried rice, veg fried rice. जेवण झालंय आपलं फक्त पन्नास रुपयात फ्राय फ्राईड राईस जल्ली पल्ली टोल नाक्यावरती सध्या. चला निघूया.
तर आता प्रवास खेचण्याचा प्रयत्न करू मित्रांनो, जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला पोहोचता येईल तेवढा पोहोचू, म्हणजे पूर्ण आराम करता येईल. कारण रात्री पण आपण चार तास झोप काढली आणि आता किलोमीटर बघा, बरोबर सातशे एक किलोमीटर आपलं रनिंग झालंय जागेवरतून. आणि ह्याच टायमिंगला काहीतरी नऊ साडेनऊच्या आसपास आपण कात्रजमधून निघालो होतो मटेरियल लोडिंग करून. तर चोवीस तास झालेत आणि चोवीस तास सातशे किलोमीटर आपलं रनिंग झालंय चोवीस तासात. आणि प्रॉपर त्याच्यात चार तास आराम पण झालाय. म्हणजे एक सरासरी सहाशे सातशे किलोमीटरचं टार्गेट ठेवलं ना तर झोप पण प्रॉपर होते आणि प्रवास पण व्यवस्थित होतो. आता आजचं पाहिलं तर आज रात्री आपण बारा एक वाजेपर्यंत गाडी चालवली म्हणजे आपलं पूर्ण तीस तासाच्या आसपासच रनिंग पकडायचं. टोटल तीस तासात आपण आठशे किलोमीटरचं रनिंग, नऊशे किलोमीटरचं रनिंग कव्हर करून घेतोय. मागचे दहा पंधरा मिनिटं झाले आपण नुसतं फॉरेस्ट मधूनच फिरतोय, गाडी येत नाही, गाडी जात नाही. मध्ये फक्त एक चेकपोस्ट लागला, बट चेकपोस्टला सुद्धा कोण नाही. मी थांबलो पाच मिनिटं ऍक्च्युली की बघायला की कोण आहे की काय चेकपोस्टला की नाहीये, कोण विचारतंय. आता हे समोर तुम्हाला दिसत असेल भलं घनदाट लाल जंगल दिसतंय का बघा. आता हे पूर्ण फॉरेस्ट, थोडं ब्लर होत असेल. आता हे बघा, चित पाखरू नाही राव. पाहिले का रोड? बरं, रोड कंडिशन चांगली आहे. बरं, आता आपण हाय कोणत्या एरियात? पंच्याऐंशी किलोमीटर आहे. गाव नाही, घर नाही, काय नाही. आंध्र प्रदेश मधला हा फॉरेस्ट. साधी गाडी सुद्धा नाही हो, काहीच नाही या रोडला. बरं, आता जे उजेड असतं तर कळालं असतं, बाजूला डोंगर रांग आहे, डोंगर रांग तर दिसतीये. पाहिलं का आता? तर डोंगर पण कसला खतरनाक आहे हा. ऍटलिस्ट एखादी गाडी जरी आली तरी कळल ना की रस्ता कसा आहे, की समोरून गाडी येते सेफ आहे की अनसेफ आहे. काहीच नाही आयडिया, काहीच नाही. तुम्ही आता बघत असाल गाडी सुद्धा नाही, काहीच नाही या रोडला. मी थांबणार होतो ऍक्च्युली रेस्ट करण्यासाठी, पण पंप पण कुठं जास्त दिसला नाही. दहा साडे दहा अकरालाच थांबणार होतो.
चला बघूया यार कसा आहे रोड, काय माहित नाही. ऍटलिस्ट एखादी गाडी तरी आली पाहिजे राव. तर किती वेळ झाला आपण नुसती गाडीच चालवतोय. चला पहिलं क्रॉस करून घेऊ, मग भेटू. फायनली लाईटी दिसल्यात मित्रांनो. भरपूर मोठं फॉरेस्ट क्रॉस केलाय आपण. अजून घाट उतरून जायचा आहे पूर्ण आपल्याला. हा जागेवर युटर्न आहे त्याला. हे बघा मॅपवरती बघू शकताय मित्रांनो आपण कुठून कसा प्रवास केलाय. बघा आता हे पूर्ण झिगझॅग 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 हा डोंगर उतरलो. हे फॉरेस्ट इथं, हे पूर्ण फॉरेस्टचा रोड. हे बघा कोणतं तरी फॉरेस्ट होतं हे, जे आपण क्रॉस केलंय आता. आणि इथं कुठेतरी आपल्याला चेकपोस्ट दिसला होता तो. हे चांगला डोंगर कडा बिडा आहे बरं का हा. चला सत्याहत्तर किलोमीटर आहे. इकडे पुढं पंधरा किलोमीटरला आहे बघा अंबाकापल्ली, दोन किलोमीटर अंबाकापल्लीचा एरिया आंबाकापल्ली. आता पोहोचूया डायरेक्ट. एक थरारक अनुभव पण आला आपल्याला या प्रवासात. <laughs> इथं आता काहीतरी घर वगैरे लागलंय, मंदिर आहे कसलं. आणि आताशी गाडी आली आहे समोरून. हा पण चुकला. J H H R passing मंदिर आहे इकडं. चला तर बरोबर एक वाजलेत मित्रांनो. आपलं अंतर राहिलं चाळीस किलोमीटर, एकोणचाळीस किलोमीटर ॲक्च्युली. तर आता आराम करूया, भरपूर थकलोय. तासाभराचं अंतर आहे, सकाळी कव्हर करता येईल. तर हा ब्लॉग पण खूप मोठा झाला आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचा ब्लॉग नक्की बघा, कारण त्यामध्ये आपल्याला दोन्ही पण डिलिव्हरी करायचे आहेत. एक फुल लोड जो की कडप्प्यामध्ये आणि दुसरा पार्ट लोड जो की बँगलोरमध्ये. आणि रिटर्नचं बुकिंग वगैरे पण आपण त्यातच कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करू. भरपूर थकलो. तर सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय.